पाचोरा तालुक्यातील सांगवी गावाजवळील नवीन पुलाचे काम चालू आहे. या पुलाचा बायपास निकृष्ट असल्याने बस सेवा रद्द करण्यात आली. रात्रीच्या वेळी प्रवाशांचे हाल होत असताना प्रवाशांनी काँग्रेस तालुका अध्यक्षांना सांगताच धाव घेऊन अखेर बस सोडण्यास भाग पाडले. यावेळी पुलाचा वापर पंधरा दिवसात न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. तालुक्यातील पाचोरा ते लोहारा रस्त्यावर नाईक नगर गावाच्या पुढे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुलाचे काम संत गतीने, यातच पुलासाठी जो अंदाजपत्रामध्ये बायपास रस्ता केलेला होता तो निकृष्ट असल्यामुळे पावसाळ्याच्या पहिल्याच महिन्यात सदर बायपास रस्त्याचे काम खराब झाल्याने या रस्त्यावरून वाहतूक करणे जिकरीचे झाले आहे. त्यामुळे करहाड, लोहारा, कळमसरा, कासमपुरा व या गावांना जाणे ग्रामस्थांना अवघड झाले आहे. सदर पुलाचे काम झाले नसल्याने काल रात्रीच्या सुमारास करहड सांगवी गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांचे अनोनात हाल झाले. यावेळी बस स्थानकावर जवळपास साठ ते सत्तर प्रवासी आपापल्या गावी जाण्यासाठी बसून होते. गोदेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान पाटील यांनी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांना प्रवाशांचे हाल होत असल्याची तातडीने बस स्थानकावर माहिती दिली असता श्री सोमवंशी तात्काळ बस स्थानकावर दाखल झाले. यावेळी लोहारा कुऱ्हाड प्रवाशांची चर्चा करून बस स्थानक प्रमुख प्रकाश पाटील सह इतर अधिकाऱ्यांची चर्चा केली व तात्काळ बस सोडवण्याची आग्रही मागणी केली. पाचोरा वरखेडी लोहारा अशी एक बस सोडण्यात आली तर पाचोरा ते सांगवी पर्यंत एक बस पाठवण्यात आली. यावेळी सदर पुलाबाबत काँग्रेस अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दीपक पाटील यांच्याशी संपर्क साधून येत्या पंधरा दिवसात पुलाची रहदारी सुरू न झाल्यास काँग्रेस पक्षाकडून पुलाच्या जागेवरच आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. प्रवाशांना बसची व्यवस्था झाल्यामुळे रात्री नऊ वाजता सर्व प्रवासी महिला, पुरुष, वयोवृद्ध आपापल्या गावाकडे रवाना झाले. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.